जिथे घडतो वास्तविकतेतून यशाचा प्रवास. औषधं मिळतात तेव्हा आजार बरे होतात, पण औषधी वनस्पती जपल्या गेल्या तर संपूर्ण पिढ्या निरोगी राहतात. आणि हाच वारसा जपण्यासाठी अकोल्यातील एका शेतकऱ्याने आयुष्यभर झटून कार्य केलं आहे. बोर्डी गावचे 80 वर्षीय जगन्नाथ धर्मे सफेद मुसळीचे संशोधक आणि वनौषधी अभ्यासक. गेली 40 वर्ष त्यांनी 140हून अधिक दुर्मिळ वनस्पतीचं जतन केलं. या त्यांच्या आयुष्यभराच्या साधनेत त्यांची दखल आता राष्ट्रीय पातळीवर झाली आहे. 15 ऑगस्टला लाल किल्ल्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत झालेल्या स्वातंत्र्यदिन सोहळ्यात धर्मे दाम्पत्याला विशेष अतिथी म्हणून आमंत्रण मिळालं होतं. ग्रामीण शेतकऱ्याने केलेल्या कार्याला मिळालेलं हे मानाचं स्थान अकोल्याचा नावलौकिक वाढवणार आहे. धर्मेंनी केलेले संशोधन, मिळवलेले पुरस्कार आणि नागरिकांच्या जीवनावर झालेला थेट परिणाम यामुळे त्यांची शेती आज वनौषधीचं जिवंत प्रयोगशाळा म्हणून ओळखली जाते.
हे आहेत अकोला जिल्ह्यातील बोर्डीचे रहिवासी 80 वर्षीय शेतकरी जगन्नाथ धर्मे. वनौषधी अभ्यासक आणि सफेद मुसळीचे जनक म्हणून त्यांची राज्यभरात ओळख आहे. भारतभर फिरून 1000पेक्षा जास्त वनौषधींचा अभ्यास केलेल्या जगन्नाथ यांनी 140पेक्षा जास्त वनौषधींचं जतन आणि संवर्धन केलं आहे.
टॉपचे जे भारतातले टॉपचे जे टेक्झॉनॉमिस्ट आहेत, वनस्पती ओळखणारे, यांच्या सोबतीला मी काम केलं. त्यामुळे मला जास्तीत जास्त ज्ञान प्राप्ती झाली आणि त्याची गुणवर्धिता समजली. त्याच्यातून भोपाळच्या इंटरनॅशनल औषधी वनस्पती मेळ्यामध्ये 10 वर्ष मी गेलो. तिथे हे जे वयस्कर वयस्कर जे वैद्य आहेत त्यांच्याशी चर्चा झाल्या. चर्चा करत असताना जेव्हा ज्ञान प्रत्येकाला कळतं की याच्याजवळ किती आहे, आपल्याजवळ किती आहे, तेव्हा कुठल्याही चर्चेतला माणूस आपलं ज्ञान कुठं थांबत नाही आणि त्यातून प्रत्यक्षात माझ्या विचारांना, माझ्या अभ्यासाला चालना मिळत गेली. अनेक परिसरातल्या अनेक लोकांना कावीळ, मूळव्याध, किडनी स्टोन, इतरही किडनी फॉल्टी जर झाली त्याच्याकरता असे अनेक प्रकारचे औषधं आणि सजेशन आम्ही देत राहतो.
त्यांच्या कार्याची दखल घेत केंद्र शासनानं आयुष मंत्रालयाच्या वतीनं धर्मे दाम्पत्याला स्वातंत्र्यदिन सोहळ्यात अतिथी म्हणून आमंत्रित केलं. त्यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध पुरस्कारांनी त्यांना अनेकदा गौरवण्यात आलं आहे.
मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली बरेच त्यांच्याकडून मला शिकायला मिळालं. मला ज्या ज्या ठिकाणी अडचण येते आयुर्वेदिक औषधांच्या बद्दल किंवा एखाद्या गरजू रुग्णांना काही मेडिसिन द्यायची असल्यास मी त्यांचा सल्ला घेतो. आणि सांगायचं एक गोष्ट अशी की त्यांनी आजपर्यंत जे त्यांच्याकडे जे पेशंट पाठवले, जे आयुर्वेदिक औषधी देतात ते त्यांच्याकडून एक रुपया न घेता, म्हणजे आम्ही त्यांना आबाजी म्हणतो, ते त्यांच्याकडून विनामूल्य त्यांना औषधोपचार करतात. कावीळ सारखा जो आजार आहे तो बऱ्याचशा ठिकाणी ॲलोपॅथीची औषधी घेऊन सुद्धा बरा होत नाही, परंतु ते त्यांच्याकडे त्यांनी 3 औषधीचे ते डोस देतात, त्या 3 औषधी डोसमध्ये कावीळ सारखा आजार सुद्धा बरा होतो.
धर्मे यांनी 1994मध्ये औषधी वनस्पती आणि तेल उत्पादक औद्योगिक सहकारी संस्थेची स्थापना केली. त्यांचा हा वारसा त्यांच्या पुढील पिढीमध्ये आला असून त्यांचे उच्च विद्याविभूषित दोन्ही सुपुत्र दुर्मिळ वनौषधी अभ्यासक म्हणून कार्यरत आहेत.
एक मुलगा म्हणून एक दडपण असतं. वडिलांचा ज्यावेळेस इतका मोठ्या प्रमाणात सत्कार होतो, त्यांना मोठमोठे पुरस्कार मिळतात, तर आमच्यावर पण एक जबाबदारी असते. तर ती जबाबदारी आम्ही समर्थपणे सांभाळू.
विविध आजारांवर रामबाण उपाय असणाऱ्या अनेक वनौषधी नामशेष होण्याच्या मार्गावर असून त्यांचं जतन आणि संवर्धन ही काळाची गरज आहे. राष्ट्रीय पातळीवर झालेल्या गौरवामुळे धर्मे कुटुंबाचं उल्लेखनीय कार्य सर्वत्र पोहोचून इतरांना कायम प्रेरणा देत राहील यात शंका नाही. दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.